गुणवान शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून देखील तुम्ही सांगितलं दादाने तुम्हाला संधी दिली म्हणून. ज्याला संधी मिळाली तो मोठा होतो, ज्याला संधी मिळाली नाही तो किती हुशार असला तो मोठा होऊ शकत नाही. मला संधी मिळाली, विधानसभेचा अध्यक्ष झालो. संधी मिळाली नाही तर चोपड्याचा नगराध्यक्ष म्हणून 30 वर्ष राहिलो असतो. संधी जीवनातली ही अत्यंत महत्त्वाची. आजचा हा कार्यक्रम चेतना देणारा कार्यक्रम, प्रेरणा देणारा कार्यक्रम, उत्साह देणारा कार्यक्रम, ऊर्जा निर्माण करणारा हा कार्यक्रम. याच्या माध्यमातून मी देखील एक प्रेरणा घेऊन जातो जास्तीत जास्त सेवा करण्याच्या संदर्भातल्या बाबीची. शिक्षण आणि जीवन याचं नातं जुळलं पाहिजे, शिक्षण आणि संस्कार याचं नातं जुळलं पाहिजे, शिक्षण आणि संस्कृती याचा समन्वय झाला पाहिजे, शिक्षण आणि देशप्रेम हे सोबत यायला पाहिजे आणि शिक्षण आणि मानवता ही जोडली गेली पाहिजे. तुमचा मानवतेचा सत्कार आहे हा. तुम्ही बोलत असताना तुमच्या डोळ्यात अश्रू आले, किती कृतज्ञता तुमच्या व्यक्तिमत्वात आहे त्याचं प्रसाद चिन्ह मी आज या ठिकाणी पाहतो. एकाने मला सांगितलं, सर मानवतेची व्याख्या सांगा. आता मानवतेची व्याख्या काय सांगा? मानवतेची व्याख्या सांगता येणार नाही, पण त्याचं वर्णन आपल्याला सांगता येईल. सेवा कधी संपत नाही ती सेवा. सेवा अल्पविराम नाही, स्वल्पविराम नाही, मध्यविराम नाही, पूर्णविराम नाही. त्याचप्रमाणे मानवतेचं आहे. जेथे डोळ्यात दुःख सांडलेले तेथे दोन अश्रू ढाळू नये, ही मानवता. जेथे जग झोपले उपाशी तिथे दोन घास भरू नये, ही मानवता. बघा आता तुम्ही पाहिलं आपल्या जिल्ह्यात देखील पाचोरा आहे, चाळीसगाव, भडगाव, जामनेर, किती डॉक्टर साहेब नुकसान झालेले, लोक जात आहेत, मदतीला जात आहेत. तर हे सहकार्य जीवनातलं, हे मानवता जीवनातली ही अत्यंत महत्त्वाची आहे. मला हे गाव आवडतं, अनेकांना आवडतं. स्वातंत्र्य सैनिक कितीतरी या चोपड्यापेक्षा मला वाटतं संख्या शहार्डीची जास्त होती, इतके स्वातंत्र्य सैनिक या गावातले. या गावात काळ्या आईवर प्रेम करणारे आदर्श शेतकरी या गावात. या गावाची तुम्ही जर ग्रंथालय पाहिलं, किती मोठं ग्रंथालय किती वर्षापासून आहे. आजच्या 65 वर्षापूर्वी स्वर्गीय श्यामभाऊ यांनी जे चित्र निर्माण केलं शिक्षणाचं, आनंदभाऊ देखील त्याच्यासोबत होते. 65 वर्षापूर्वीचं स्वप्न या नव्या पिढीला मला पुढं आणायचं आहे, मला शिक्षण द्यायचं आहे, किती मोठं काम त्यांनी केलं. आता तर या 10 वर्षात 40 संस्था झाल्या चोपड्यामध्ये, 40पेक्षा जास्त शैक्षणिक संस्था झाल्या. पण एक जे जिद्द होती, एक समर्पित भावना होती, एक जीवनातलं समर्पण होतं, त्या दृष्टिकोनातून ह्या संस्था निर्माण झाल्यात आणि चांगल्या पद्धतीने ही संस्था आज कार्यरत आहे, त्याचा आम्हाला अत्यंत आनंद होतो. मी फार वेळ घेणार नाही, मुलं यांना कंटाळा झालेला आहे. पण ग्रंथालयाच्या संदर्भात मी सांगेन, इथं देखील चारली ग्रामपंचायत पुढं ग्रंथालय आहे. ग्रंथ वाचले पाहिजे. 2.5 अक्षराचा शब्द ग्रंथ आणि 3.5 अक्षराचा शब्द पुस्तक, सर्व त्याच्यात सामावलं. तो लोबो असं म्हणत होता, तुम्ही जुना कोट विकत घेईन पण नवीन पुस्तक घेईन. लोकमान्य टिळक म्हणायचे की जर मला स्वर्गात पुस्तक मिळत नसेल आणि नरकामध्ये पुस्तक मिळत असेल तर मी नरकामध्ये जाणं पसंत करेन. तर अशा प्रकारे एक अवांतर असं वाचन करण्याच्या संदर्भात आपल्याला पुढं जायचं आहे. आणि हे जात असताना अध्यापकांवर फार जबाबदारी वाढली आता. आता तर जबाब पुढे असं होईल की classless college, classless high school and teacherless classroom. म्हणजे कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये वर्ग असणार नाही आणि वर्ग असला तरी शिक्षक असणार नाही. AI हा शब्द तुम्ही आज लक्षात ठेवा. AI, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता, हे आपल्याला आता लक्षात घ्यावं लागेल. आणि जर हा बदल आपण लक्षात घेतला नाही तर आपली प्रगती होऊ शकणार नाही. बदल लक्षात घ्या. आज आपल्याला वाटेल काय AIमध्ये काय नाही, AIचं स्वागत आपल्याला करावं लागेल. या देशामध्ये आणि जगामध्ये आता दोन अक्षरं फार महत्त्वाची झाली, रिमोट आणि रोबो. मी पॅरिसला गेलो होतो भारताचा.